मोफत 10 किलो तांदूळ आणि 10 किलो गहू जो PDS मार्फत आम्ही देत होतो, ते परवा मी आदेश काढला होता, त्याच्या वाटप पण आता फील्डवर सुरू झालेलं आहे. बरेच लोकांपर्यंत पोहोचला पण आहे तो. आणि घरांचे पंचनामाबद्दल एक प्रश्न होता, तो आता रात्री 10 वाजेपर्यंत माझे सगळे ज्या घरांमध्ये पाणी शिरलेलं आहे सगळे घरांचे पंचनामे आज रात्री 10 वाजेपर्यंत संपतील आणि बुधवारीपर्यंत हे सगळे लोकांच्या अकाउंटमध्ये 10,000 रुपये शासन मार्फत ते जाणे सुरू होईल. 10,000 रुपयाचे त्यांना मदत मिळेल, शासनच्या योजना आहे तो. त्यासाठी जे पंचनामे करायचे होते घरांचे नुकसानचे पंचनामे, तो आम्ही आज रात्री संपवणार. त्यानंतर आम्ही शेतीचे पंचनामे पण सुरू करणार. आम्ही फील्ड यंत्रणाला स्पष्ट सूचना दिली आहे की जे त्यांचे बाकी साहित्य वाहून गेले आहे, मोटरी वोटरी जे पण असते त्याचे पण आम्ही पंचनामा करून घेऊ आणि विशेष भाग म्हणून आम्ही प्रस्ताव शासनाला पाठवू ते मंजूर करण्यासाठी.
Jayesh Darbi collection, cotton, linen यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, 7 रस्ता, मोदी, पंकाविहिरीजवळ, Solapur.